मित्रांनो, की आपल्या मुलांना दोन गोष्टी नक्की सांगा. ते श्रेष्ठ कसे आहेत हे एक सांगा आणि आम्ही तुमच्यावरती किती प्रेम करतो हे एक सांगा. नमस्कार मित्रांनो, पांडव सर. आज आपला विषय की कौतुकाने स्वराज्याला अंकुर फुटला. शिवनेरी किल्ल्यावरती बाळ शिवाजी कणाकणाने वाढत होते आणि कधी ते रांगायला लागले, कधी ते बसायला लागले हे कोणाच्या लक्षातसुद्धा आलं नाही. जणू काही असं वाटलं की बालशिवबाने आपल्या सर्वांनाच मोहनी घातली की काय. एक दिवशी जिजा मातोश्रींना बालशिवबांना न्हाऊ घातलंय आणि जरी काटाचा वेश त्यांना परिधान केला आणि गंध पावडर केली आणि ते काहीतरी कामासाठी इकडं तिकडं निघून गेल्या. ही बालशिवबाला फार मोठी सुवर्णसंधी सापडली आणि आपल्याकडलं कोणीच नाही हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी आपला बाहेर आपला पराक्रम करायला त्यांनी सुरुवात केली. ते हळूहळू हळूहळू रांगत रांगत घराचा उंबरा ओलांडून ते बाहेर आले. बाहेर आल्यानंतर ते एका ठिकाणी बसले. त्यांनी इकडं तिकडं नजर फिरवली आणि लक्षात आलं की आपल्याकडं कुणाचंच लक्ष नाही आहे. एवढ्यात पुन्हा एक आपल्याला संधी आलेली आहे असं म्हणून त्यांनी पुन्हा राजवाड्याच्या पायऱ्या उतरून प्रांगणात जाण्याचा विचार त्यांच्या मनात आला. ते पायऱ्या उतरले आणि ते पठांगणामध्ये गेले. ज्या ठिकाणी भरपूर चिखल आहे त्या चिखलामध्ये जाऊन ते मस्तपैकी बसले आणि बसल्यानंतर त्यांनी आपल्या पराक्रमाला सुरुवात केली. त्यांनी असा एक मुठीमध्ये भरपूर चिखल घेतला आणि आपल्या सर्व अंगाला त्यांनी लावला. दुसरी मूठ भरून घेतली, आपल्या गालाला आणि तोंडाला लावली आणि तिसरी मूठ जी भरून घेतली त्यांनी आपल्या तोंडामध्ये तोबरा भरला आणि नंतर मात्र त्यांनी दोन्ही हात चिखलामध्ये असं थपटायला सुरुवात केली. त्यांच्या आयुष्यामधला सर्वोच्च आनंदाचा क्षण ते भोगत होते. सुख कशाला म्हणतात याचा अनुभव ते घेत होते आणि एवढ्यात जिजा मातोश्रींचं लक्षात आलं बाल शिवाजी कुठे आहेत? म्हणून त्या धावत पळत धावत पळत आले आणि त्यांच्याबरोबर त्या दाशी पण होत्या. त्यांनी इकडं तिकडं राजवाड्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न केला, पण बाल शिवाजी दिसत नाहीत. आणि म्हणून त्यांनी थोडंसं बाहेर येऊन प्रांगणात लक्ष दिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हा बाळ तर चिखलामध्ये येऊन बसलेला आहे. ते दुरून ते दृश्य पाहिल्यानंतर जिजा मातोश्रीनं त्यांनी त्रगा व्यक्त केला नाही, त्या रागाला गेल्या नाहीत, त्या मोठमोठ्याने हसायला लागल्या. दासींना तर काही समजलंच नाही की बाळाने तर सगळं अंग चिखलाने माखलेलं आहे, चिखलाचा त्यांनी तोंडामध्ये तोबरा भरलेला आहे आणि जिजा मातोश्री तर मोठ्याने हसतायत. त्यावरती जिजा मातोश्री म्हणल्या, अगं दाशी, तुला नाही समजणार, आज शिवाजीनं जगातले फार मोठे दोन पराक्रम केलेत. त्यावरती दासी म्हणले, मला तर काही समजलंच नाही. त्यावरती जिजा मातोश्रीने सांगितलं की आज माझ्या शिवबाने घराचा उमरा ओलांडून तो बाहेर आलाय, म्हणजे एक गड जिंकल्याचा पराक्रम त्याने केलेला आहे. हा त्याच्यासाठी त्याच्या आयुष्यामधला सर्वात मोठा पहिला पराक्रम असणार आहे. आणि दुसरा पराक्रम कोणता केला तर बाल शिवाजी चिखलामध्ये येऊन चिखल खेळतायत. अगं दासी, ते चिखल खेळत नाहीत तर मोठमोठे गड आणि किल्ले बांधण्याची ती प्रॅक्टिस करतायत. हा त्याच्या आयुष्यामधला हा दुसरा आणि सर्वात मोठा पराक्रम असणार आहे. एवढ्यावरती मातोश्री थांबल्या नाहीत. या दोघीचा हा संवाद संपल्यानंतर पुन्हा एकदा ते बाल शिवाजीच्या दिशेने ते धावत पळत गेल्या. पण त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद होता, त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळं हसू होतं. आणि ते धावत पळत गेल्यानंतर दासीला वाटलं की बाल शिवाजींचं सगळं शरीर तर चिखलाने माखलेलं आहे, आईसाहेबांच्या अंगावर तर एक भारदस्त साडी आहे, ते आता काय करणार? पण त्यांनी ताबडतोब जाऊन बाल शिवाजीला उचलून घेतलं आणि त्यांनी काय केलं, ते काय म्हणतायत, माझ्या राजांनी आज दोन पराक्रम केले म्हणून दोन गालाचे त्यांनी दोन पापा घेतले. आणि लक्षात घ्या तुम्ही, त्याचं कौतुक केलंय. एक इतिहासामधली आई आपल्या बालकाचं कौतुक कसं करते. जर या ठिकाणी जर आधुनिक आई असती तर ती धावत पळत गेली असती आणि बाळाला धपा धपा धप्पा पाठीमध्ये धपाटे मारले असते आणि तिनंच मोठमोठ्याने आक्रोश करून रडायला सुरुवात करून गाव गोळा केलं असतं. मित्रांनो, आणि म्हणून ती एका बाळूची आई आहे आणि ही जी आहे ही एका राजाची आई. आणि म्हणून आईनं, मातोश्रीनं बालशिवबांचं कौतुक केल्यामुळं की हा बालक मोठेपणी एका स्वराज्याचा राजा बनतो. आणि ते छत्रपती शिवाजीराजे की आपल्या जगामधला अनमोल असा इतिहास ते घडवतात. आणि तो इतिहास मात्र जोपर्यंत चंद्र आहे, जोपर्यंत सूर्य आहे, तोपर्यंत हा शिवाजीराजांचा इतिहास शेवटपर्यंत अजरामर राहणार आहे. आणि म्हणून की फक्त एक करा, मला माता भगिनींना, पालकांना मला एक विनंती करायची आहे की आपल्या मुलाचं कौतुक आपणच करा आणि मग बघा काळाची पलटी कशी होते ते. माझा हा छोटासा व्हिडिओ मी आपल्यापुढं मांडलेला आहे. जर आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नंतर भेटूया आपण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.